आहे त्रिपुरारी पौर्णिमा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या आणि कार्तिक पौर्णिमेच्या देवदिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी आपल्याला सातशे पन्नास वाती चं दीपदान करायचं असतं. सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या असतात. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई, जेव्हा दुकानातून आम्ही ज्या सातशे पन्नास वाती आणतो तर त्या सातशे पन्नास वाती दिसत नाही, कारण त्या अडीचशेच वातीचा तो बंच बंच असतो. मग अशा वेळेस अडीचशे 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 म्हणजे तीन तसे बंच आणायचे, म्हणजे ते साडेतीनशे सॉरी साडेसातशे वाती होता आणि मग त्या तुपात भिजवून तुम्ही आज प्रज्वलित करायच्या आहे. आजच्या दिवशी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जर तुम्ही काही पदार्थांचा अभिषेक केला तर तुमच्या सुद्धा व्यवहारात वृद्धी होते, सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि आर्थिक अडचण कमी होते असं म्हटलं गेलं आहे. कुठलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. अगदी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जरी तुम्ही साडेचार, पाच, साडेपाच, सहा, सात पर्यंत जरी तुम्ही भगवान शंकरांना काही वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच तुम्हाला याच्यातून फायदा होईल. कुठली पण उपाय करत असताना, कुठलं पण सेवा करत असताना तुमचे कर्म, तुमचे कष्ट खूप महत्त्वाचे असतात, कारण तेच महत्त्वाचे आहेत. त्याच्याबरोबर परमेश्वराची साथ असणं महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या काही कुंकुमार्चनाच्या सेवा आहे, ज्या आपण माता लक्ष्मीसाठी आर्थिक प्रगतीसाठी ज्या काही सेवा आपण करत असतो त्या तुम्ही आज दिवसभरात कधी पण करू शकता. कुंकुमार्चन अगदी तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता, हरकत नाही. पण मी जो काही उपाय सांगणार आहे आज जर तुम्ही तो प्रदोषकाळी केला तर खूपच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. काय करायचं आहे, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची असते. तर आता आपण त्या सातशे पन्नास वाती तर जाळणार आहोत. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी जर पितरांना शांती मिळावी, आपण अमावस्येला तर करतच असतो, पण पौर्णिमेच्या दिवशी पितरांना शांती मिळावी त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आज संध्याकाळी तुम्ही जर दक्षिण दिशेला तोंड करून अकरा दिवे लावले तर पितरांना शांती मिळते असं म्हटलं गेलं आहे. मग तुम्ही ते घराच्या बाहेर घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून अकरा दिवे लावायचे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता आणि पितरांसाठी स्मरण करू शकता, पितरांसाठी प्रार्थना करू शकता की माझे जे पितर जे कुठे आहे. ह्या दिवशी जर तुम्ही पितरांची सेवा केली, पितरांसाठी जर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून दीपदान केलं, मग आता तुम्ही कणकेचे दिवे तुम्ही तिथं दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला त्या कणकेच्या दिवा दिव्यांचं दीपदान करायचं असतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आज कणकेचे दिवे तयार करू शकता आणि दक्षिण दिशेला तोंड करून ते आपल्या पितरांसाठी तो एक दान आहे, तो दीपदान तुम्ही करू शकता. अर्थात जेव्हा कणकेचे दिवे तुम्ही बनवणार त्या त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकू नका. खरं तर पितृदोष असल्यावरच पितरांची सेवा करायची असं नाही आहे. आपली कृतज्ञता आहे त्यांच्याप्रती आणि ते आपण केलंच पाहिजे. आणि जर त्यांची सेवा नाही झाली तर आपल्याला बऱ्यापैकी पितृदोष लागतो आणि त्याच्यामुळे मग कितीही काही केलं आपण देवाचं तरी सुद्धा आपल्या अडचणी कमी होत नाही. म्हणून पितरांची सेवा दररोज करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि अमावस्या पौर्णिमेला जर तुम्ही दीपदान केले किंवा काही गोष्टींचं दान केलं तर त्याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात फायदा बघायला मिळतो. आता हा झाला पहिला उपाय. दुसरा असं म्हटलं गेलं आहे की पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही कच्च्या दुधामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं केशर मिक्स करून जर तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर हे जर अर्पण केलं तर तुमच्या व्यवहारात तुमचा जो काही उद्योगधंदा आहे त्याच्यात वृद्धी होते आणि तुमची सौभाग्य वृद्धी होते असं म्हटलं गेलं आहे. तर नक्कीच हा सुद्धा उपाय तुम्ही करावा. अगदी तुम्ही आज आत्ता जरी केला किंवा प्रदोष काळात तुम्हाला शक्य असेल तेव्हा केला तरी चालेल. भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन आज आपण सातशे पन्नास वाती जाणार आहोत, त्याच्याबरोबर थोडंसं कच्चं दूध घेऊन जा, त्याच्यामध्ये केशर टाका, थोडंसं साखर टाका आणि ते तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकता. ताई आमच्याकडे मंदिर नाही आहे किंवा आम्ही घरातच सेवा करणार आहोत तर तुम्ही घरातल्या तुमच्या शिवपिंडीवर अर्पण करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे शिवपिंडीच नाही आहे, मग अशा वेळेस तर नाही तुम्हाला अर्पण करता येणार आणि घरात शिवपिंडी असणं महत्त्वाचं आहे. नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता. आणि जर तुम्ही जी काही सातशे पन्नास वाती जर भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन करणार असेल तर उत्तम. ताई आमच्या घरात केशर नाही आहे, मग तुम्ही केशर स्किप करू शकता, पण त्या उपायामध्ये केशरचा पण उल्लेख केला आहे म्हणून तुम्हाला सांगते. मग केशर थोडंसं अगदी थोडंसं टाका, त्याच्याबरोबर तुम्ही कच्चं दूध घ्या आणि साखर घ्या, मिक्स करून तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय प्रार्थना करावी आणि माझ्या व्यवहारात वृद्धी व्हावी, माझ्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून तुम्ही प्रार्थना करू शकता. दुसरा महत्त्वाचा उपाय की ह्या दिवशी भगवान शंकरांना गुंजा, गुंजा माहिती ना आपल्याला, लाल गुंजा आणि कवडी, लाल गुंजा, कवडी आणि कमळगट्टा, एक लाल गुंजा घ्या, एक कवडी घ्या आणि एक कमळगट्टा घ्या. किंवा म्हणजे जर तुम्हाला एक एक असेल, दोन दोन असेल, तीन तीन असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण कमीत कमी एक एक घ्या. लाल गुंजा एक, कवडी एक आणि कमळगट्टा एक, असं तीनही घेऊन जर भगवान शंकरांना जर अर्पण केलं तर आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये वृद्धी होती, आपली आर्थिक प्रगती चांगली होती असं म्हटलं गेलं आहे. खरं तर भगवान शंकरांना एक लोटा जल जरी आपण अर्पण केला तरी सुद्धा आयुष्यात खूप प्रमाणात अडचणी आपल्या कमी होतात, कारण ते देवांचे देव आहे, ते भोलेनाथ आहे, ते भक्तांच्या एका हाकेला धावून येण्या भक्ताच्या एका हाकेला ते धावून येतात.
तर त्यांची सेवा करण्याचा हा दिवस आहे. कारण ह्या दिवशी आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी भगवान शंकरांची सेवा करत असतो. तर त्यांच्या प्रती ह्या ज्या काही वस्तू आहेत जर त्या तुम्ही अर्पण केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा बघायला मिळेल. आता हे अर्पण करून तुम्ही श्रीमंत व्हाल आणि तुम्हाला खूप काही मिळेल असं मला म्हणायचं नाही आहे, पण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा हा दिवस असतो आणि ह्या दिवशी जर तुम्ही ह्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या सुद्धा अडचणी कमी होतात. आता हे झाल्यावर संध्याकाळी, अगदी आज संध्याकाळी तुम्हाला काय काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या आता समजा मी माझ्या घरात माझ्या देवाच्या समोर बसून तुम्हाला दोन कापूर घ्यायचे आहे, चांगले भले मोठे कापूर घ्या, कारण जेव्हा छोटे कापूर घेतो ना ते लवकरच शांत होऊन जातात. तर दोन भले मोठे कापूर घ्या, अगदी दोन म्हणजे तीन घेतले तरी चालेल. दोन तीन तुम्ही कापराच्या वड्या घ्या, दोन लवंगा घ्या, दोनच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. कापराच्या वड्या घ्या, लवंगा घ्या आणि पिवळी मोहरी घ्या. पिवळी मोहरी नाही आहे तर ते तुम्ही स्किप करू शकता, पण असली तर अतिशय उत्तम. हे काय करायचं आहे, कापराच्या वड्या, लवंगा आणि पिवळी मोहरी एकत्रित करायची. देवासमोर ती ब-, ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. थोडा वेळ देवासमोरच ठेवायची आणि नंतर ते संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचं आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. स्वतःचं घर असेल आणि भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला संपूर्ण घरभर तुम्हाला ही प्रज्वलित करायची आहे आणि आपल्या उंबऱ्यावर सर्व घरभर प्रज्वलित करून झाल्यावर दारं खिडक्या उघडे ठेवायच्या. आधीच करण्याच्या आधी दारं खिडक्या संपूर्ण उघड्या करायच्या आणि आपल्याला ह्या सगळा उपाय करून टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण हॉल, किचन, बेडरूम काय असेल ते तुमचं घर तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. आणि फिरवत असताना आहे ना मनात एकच म्हणायचं की माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, जी काही साडेसाती असेल, माझ्या घराला कुठला दोष लागला असेल तर तो सगळा निघून गेला आहे. आता माझ्या घरात कुठलीही दरिद्री नाही आहे, आता फक्त माझ्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करताय असं म्हणून झाल्यावर असं मना-, मनातल्या मनात म्हणायचं. आणि ती जी वाटी असणार आहे किंवा काय जो कापूर तुम्ही ज्याच्यामध्ये ठेवणार आहे ते तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावर तसंच ठेवायचं आहे जोपर्यंत ते शांत होत नाही. म्हणून सांगते की कापूर, भीमसेनी कापूरची साईज नसते बघा, काही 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 साईज मोठी असते तर काही काही छोटी पण असते. म्हणून मोठे मोठे तुम्ही, अ, भीमसेनी कापूर घ्या की जेणेकरून, अ, तुम्हाला म्हणजे थोडं जास्त वेळ ते तेवत राहील. आणि भीमसेनी कापराचे जर सायंटिफिकली बघायला गेलं तर त्याचा खूप जास्त फायदा आहे, कारण बघा वातावरणामधले जे काही बदल होतात त्याच्यामुळे आजार पण तेवढं वाढलं आहे. जर सायंटिफिकली बघायला गेलं तर घरात कापूर आणि लवंग जाळणं खूप चांगलं मानलं गेलं आणि आध्यात्मिक पाहायला गेलं तर पिवळी मोहरी सगळ्या प्रकारची नकारात्मकता शोषून घेते. लवंग माता लक्ष्मीला प्रिय आहे. कापूर जर आपल्या घरात जा-, जाळला तर ज्या काही निगेटिव्हिटी आहे त्या कमी होण्यास मदत होते. म्हणून हे सगळं उचलायचं आणि आपल्या उंबऱ्यावर ठेवायचं.
जोपर्यंत ते शांत होत नाही ते तसंच राहून द्यावं, ते आपोआप शांत होणार. मोहरी ती थोडीशी तडतडते, कारण तो पिवळी असल्यामुळे, म्हणजे ती मोहरी असल्यामुळे ती तडतडते आणि थोडंसं लवंग पण कधी कधी फुटायचा वगैरे आवाज येतो, होऊ द्यायचं, काही घाबरायचं नाही. ते शांत झालं की सगळं उचलायचं, डस्टबिनमध्ये टाकायचं आणि ती वाटी आपल्या घरात घे घ्यायची. वाटी काही डस्टबिनमध्ये टाकायची नाही. मग हा जो उपाय तुम्ही वाटीमध्ये करू शकता किंवा पंतीमध्ये पण करू शकता. पण हे केल्याने बघा, तुम्ही हे जेव्हा करताना एक सकारात्मकता तर येतेच, पण ज्या काही निगेटिव्हिटी आहे, आपण नेहमी म्हणत असतो तुझं जे काही आहे ते उमराच्या बाहेर, उमराच्या आत आणायचं नाही. म्हणजे आपलं सुद्धा तेच आहे की आपण जेव्हा हे कापूर लवंगा आपण जेव्हा संपूर्ण घरभर फिरवतो, ती सगळी नकारात्मकता त्या पिवळी मोहरीमध्ये एकवटली जाते आणि ती उमऱ्यावरच जाळायची असते. मग ती उमऱ्यावरच त्याचा नाश होतो, नायनाट होतो आणि कुठल्याच प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घरात येत नाही. म्हणून हा जो उपाय आहे हा तुम्हाला आज आवर्जून करायचा आहे. ज्या काही सेवा तुम्हाला करता येईल त्या करण्याचा प्रयत्न करा, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि अगदी जर मासिक धर्म वगैरे असेल, जर करणं शक्य नसेल तर तुम्ही नामजप करू शकता. नामजपाला कुठलीच अडचण नाही. आणि अगदी मासिक धर्म असेल तर घरातल्यांकडनं करून घ्या, सुतक विटाळ असेल तर सेवा करता येणार नाही. तर झालेल्या झालेली सेवा महाराजांच्या चरणी, भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.